जाए। जाए। जाए जाए जाए। नमस्कार बीटे न्यूज मराठी मध्ये आपले सहर्ष स्वागत गाईला आता राज्यात राज्यमातेचे स्थान मंत्रिमंडळाचा निर्णय मिरजेत महाराणा प्रताप चौकात शिवप्रतिष्ठान करून आनंदोत्सव आज माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब आणि उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी एक महत्वपूर्ण निर्णय घेतला आहे तो म्हणजे महाराष्ट्राची महाराष्ट्राची एक म्हणजे प्रत्येक राज्याला एक दर्जा असतो एक प्राण्यांचा सुद्धा आणि पशूंचा सुद्धा त्यामध्ये गाईला एक मानाचं स्थान दिलंय आणि त्या मानाचं स्थान म्हणजे गोमाता ही राज्यमाता म्हणून मान्यता दिलेली आहे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी त्यामुळं आता आपण आम्ही जे गोरक्षक धडपडतोय की गोवात्या करणाऱ्यांवर गाई कापणाऱ्यांवर कडक कारवाई करा तर आता महाराष्ट्र राज्याचीच एक राज्यमाता म्हणून गाईला दर्जा मिळालेला आहे गोमातेला त्यामुळे इथून पुढं कसाबांनी सुद्धा आणि कसाईंनी सुद्धा सावध राहावं आणि इथून पुढे शंभर वेळा विचार करावा लागणार आहे चोरून सुद्धा गाई कापली आणि आम्हाला गावला तर कडक कारवाई करून तुम्हाला आत बसावं लागणार आहे आणि फार मोठा आज एकनाथ शिंदे साहेबांनी निर्णय घेतलेला आहे त्यामुळे सर्व गोरक्षकांच्या आणि गो भक्तांच्या वतीनं आम्ही मनपूर्वक साहेबांचं आभारी सा आहोत आणि अभिनंदन करतो